खरं तर या विषयावरती ना मला व्हिडिओ बनवायचाच नव्हता, पण विषयच असा आहे की म्हटलं चला एकदा बोलूया, कारण मी सकाळीसुद्धा याच विषयावरती व्हिडिओ बनवला होता, पण तो थोडासा विषय वेगळा होता. आता मात्र हा विषय खूप वेगळा आहे. पुन्हा एकदा एक कलाकार दुसऱ्या कलाकाराच्या अभिनयावर गेलेला आहे. किती म्हणजे किती खालच्या थरावर लोक जातात, जाऊ शकतात, याचं चांगलं जिवंत उदाहरण म्हणजे जान्हवीताई किल्लेकर. अरे आत्ता कुठे तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवलंय. आता जान्हवीच्या किती सिरियल झाल्या मला माहिती नाही, मला ती फक्त भाग्य दिले तू मला ही सिरियलच माहिती आहे. अजून एक दुसरी सिरियल तिने केली, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अरे आत्ता कुठेतरी तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये आलायत आणि ज्यांची तीस पस्तीस चाळीस वर्ष इंडस्ट्रीमध्ये ज्या लोकांनी काम केलंय, इंडस्ट्रीचं नाव त्या लोकांनी मोठं केलंय, अशा लोकांवरती तुम्ही सहज भाष्य करता, त्यांच्या अभिनयावर तुम्ही सहज भाष्य करता, ओव्हर ॲक्टिंग करता बाहेर तुम्ही आणि इथेही तीच ओव्हर ॲक्टिंग करता. अरे अशी लोकं बिग बॉसमध्ये आहेत, जसं की वर्षाताई आहेत किंवा त्या पॅडीदादा आहेत. अशा लोकांनी मराठी इंडस्ट्रीचं नाव मोठं केलंय. वर्षाताई तर मराठी सिनेसृष्टीतील एक प्रसिद्ध अभिनेत्री तर आहेच, पण हिंदी सिनेसृष्टीसुद्धा तिने गाजवलेली आहे. पॅडीदादाचं सांगायचं झालं तर एक काळ होता, म्हणजे आता पण आहे, पॅडीदादाच्या नावाने थिएटर्स नाटकं ही हाऊसफुल व्हायची, आता पण होतात. अशा कलाकाराचा एक कलाकार म्हणून तरी सन्मान करायला पाहिजे, पण ते पण आपल्याला जमत नाही. किती निर्लज्ज, किती किळसवाणी, किती लज्जास्पद ही गोष्ट आहे. आणि याच्यावरती घरातले कोणीच म्हणजे कोणीच बोलत नाही. या सीझनचं ना हेच चुकतंय, सर्रास मोठ्यांचे अपमान केले जातात, पण याच्यावरती कोणीच वाच्यता सुद्धा करत नाही. सर्रास दुसऱ्याच्या अभिनयावरती, त्याच्या कारकिर्दीवरती सर्रास लोक जातात, परंतु याच्यावरती काहीच बोललं जात नाही. एवढा माज या लोकांना का आलाय माहिती आहे का? कारण यांना ना असं कोणी धरून बोललेलं नाही आहे की बाबा हे खूप चुकीचं आहे, याच्यावरती तू भाष्य करू नको. रितेश दादाकडनं खूप अपेक्षा आहेत की या बाईच्या सत्याचा पंचनामा या भाऊच्या धक्क्यावरती झालाच पाहिजे. रितेश दादा, अख्खा महाराष्ट्र या गोष्टीसाठी तुमची नक्कीच वाट बघतोय, कारण किती यार लिमिट्स असतात. काल एक मुद्दा झाला, ते फ्रुट्सवरनं लात मारून दाखवले तिने, माय फूट माय फूट. आणि आज ओव्हर ॲक्टिंगवरनं आता याच्यावरती ती आर्या त्या जान्हवीला समजवायला गेली की तू पॅडीदादाच्या ॲक्टिंगवरती जाऊ नको, दुसरं काहीतरी बोल. तर ही बाई अशी कान खाजवून दाखवते, बोलेन मी बोलेन. आणि जाता जाता आर्याला ही जान्हवी बोलते की याच्यातनं या बिग बॉसमधनं बाहेर पडल्यानंतर तुझं करिअर काय आहे. अगं जान्हवीताई, पहिल्यांदा तू तुझ्या करिअरकडे बघ. ती रॅपर आहे, ती काहीतरी करेल, ती स्वतः काहीतरी क्रिएट करते आणि ते क्रिएट करून सादर करते. तुला दुसरं कोणीतरी काम देणार आहे, तू तुझ्या करिअरकडे लक्ष दे. तिचं ती सेट करेल, मॅनेज करेल. तुम्ही जर अशा पद्धतीने कलाकारांचा जर रिस्पेक्ट ठेवत नसाल मग तुम्हाला इंडस्ट्रीत काम देणारे तरी विचार करतील. यावर मी विशेष तो एक दुपारचा व्हिडिओ बनवला, त्यामुळे त्यावर मी काय त्यामुळे मी काय जास्त भाष्य करू इच्छित नाही. पण किती तुम्ही सुद्धा एक कलाकारच आहात ना, एका कलाकाराचा दुसरा कलाकारच आदर करेल, परंतु इथे मात्र गोष्ट फार वेगळी आहे. एक त्या निकीचं जाऊ दे, ती थोडीशी त्या बाबतीत मंद आहे, पण जान्हवीने तरी विचार करायला पाहिजे की आपण कोणाविषयी बोलतोय. काय काय कळत नाही यार तुम्हाला. हा बघा, हा बिग बॉस शो आहे ना, हा फक्त शंभर दिवसाचा आहे. शंभर दिवस तीन साडेतीन महिने संपल्यानंतर तुम्ही एकच इंडस्ट्रीमध्ये काम करणार आहात. दहा वेळा एकमेकाचे चेहरे तुम्हाला बघायचे आहेत, हे सुद्धा या लोकांना कळत नाही. आता काय सांगायचं आहे तुम्हाला याच्यावरती हे कमेंट्स करून नक्की सांगा. खरंच मी विचार केलेला की जान्हवीबद्दल आता मला काहीच बोलायचं नाही, परंतु अशा पद्धतीने ही वागते ना की बोलणं भाग पडतं. आणि फार म्हणजे रितेश दादा, फार अपेक्षा आहे तुझ्याकडनं आत्ता जान्हवीचा जान्हवीच्या सत्याचा पंचनामा तुम्ही या बिग बॉसच्या भाऊच्या धक्क्यावरती, तुमच्या भाऊच्या धक्क्यावरती कराल, हीच अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.